Welcome back to my channel. तर आपण मार्गशीर्षचा जो शेवटच्या गुरुवारचा ब्लॉग पाहिला होता तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की खडी आणली होती. तर ती आणलेली अगोदर सगळी पसरून घेतली, पण ती संपली आणि परत कमी पडली म्हणून नंतर दुसरी मागवली. तर ही आता इकडं पसरून घ्यायची चालू आहे. तर हा ॲक्च्युली मी खिडकीतून शूट घेतला, ट्रॅक्टरची वाट पाहत होते. तर हे बघा,
आहो, त्यांना आवाजच नाही येत.
तर हे बघा इथं आता साईडला घराच्या साईडला थोडीशी कमी पडली होती, तर परत एक ब्रास मागवून घेतली आणि मग तीच आज इथं पसरवायची चालू आहे. ही अगोदर जी बाकी दिसते ही अगोदर दोन तीन दिवसाखाली सगळीकडे असे एकसारखे पसरवून घेतलेले आणि जरासं थोडंसं छान वाटायला लागले, घराला थोडासा नवीन लुक आल्यासारखं वाटायला लागलं. कारण तुम्ही अगोदर बघितलंच की अगोदरची खडी पावसाने इकडे तिकडे बऱ्यापैकी सगळी गेली होती निघून, काय राहिलंच नव्हतं. आणि खूप वर्ष झाली होती ना अगोदरची आणून, पण एक दहा वर्ष झाली असतील अगोदरची खडी टाकून, मग त्याच्यामुळे आता आणलेली आहे. तर हे पसरवायची चालू आहे इकडं. तर बाहेरून पण मी तुम्हाला दाखवते. तर आता ही सगळी पसरून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती पाणी वगैरे मारून घ्यायचं, म्हणजे एकदम काळी कुळकुळीत दिसेल. तर हे बघा इथं कसं दिसतं दारात, एकदम असं छान वाटतं की नाही, नक्की कमेंट करून सांगा. कारण आत्ता सध्या तरी आम्हाला असं खूप छान वाटत होतं. कसं घराचं नवीन बांधकाम झाल्यानंतर आपल्याला कसं वाटतं, अगदी तसंच आम्हाला वाटत होतं की दारामध्ये खळी टाकल्यामुळे असं वाटतं काहीतरी खूप मोठं काम केलंय घरी, असं फील येत होतं. तर हे बघा दिसतंय ना. तर चला आता पुढचा ब्लॉग कंटिन्यू कर.
हे आवळं काढून
झालं, आवळी काढल्यात.
आज मला म्हटले आज तुला एक्सरसाइज करायची गरज नाही, आज मला सुट्टी दिली एक्सरसाइज काम दिल्यासारखं.
आज आराम कर निवांत.
हा मग काय, चला खोडायला.
मला एकदा सांगता कसं शेंडा करायचा, बिडकं काढायचं, सारखं करायचं नाही ना, सगळं घ्यायचं ना.
हो का, त्या दिवशी कोथिंबीर खोडायला सांगितले. ठेवा असं धरले, असं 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 नुसतं खाली बुडकं ठेवले ते, तर सकट त्या असं कापून काढले आणि अशी काढले कोथिंबीर.
आणि ते तसंच केलं की आपण म- मागच्या वेळेस गेलो तेव्हा काढायला.
ठीक आहे ना, मग आता मी तसंच केलं होतं.
तुम्ही मला तुम्ही मला सांगितलंच नाही कसं काढायचं.
आता केव्हा गेलती पुन्हा?
त्या दिवशी आम्ही घेऊन आलेलो कोथिंबीर वडी करायला.
त्या दिवशी आम्ही दोघे गेलतो तेव्हा.
हं, हं.
तसं तर बघ,
आता सरसकट घ्यायचं ना, तटा तटा तटा.
हा असं शेंड शेंड घ्यायचं, बारकं बारकं घ्यायचं.
हा तेच की, म्हणजे वरची बाजू ठेवायची, खालची बाजू ठेवायची, तसं काय नाही ना.
नाही नाही, जेवढं जेवढं दिसतं तेवढं घ्यायचं.
ठीक आहे.
तो घ्यायचं खालचं मोठं हे लागते, शिजत नाही लवकर.
हां
एवढंच मोडायचं, तीन तीन पानाचं. हात वेळा दाबायला लागले,
थंडी नाही, नाहीतर लय आंब राहते.
हां
हात चिरत्यात.
आपण अगोदरच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की हरभरे लावलेले, फक्त घरी भाजी खाण्यापुरतेच म्हणून अगदी थोडेसे लावले होते. तर त्याचीच ही भाजी आलेली आहे बघा.
तुला खायपुरती बस का एवढी? बघ होय ते खायापुरती तिला एवढी बाद झाली, लावली म्हणल्यावर.
लावले, एवढे लावले की
पुन्हा लावायला लावायला म्हणलं राहिली पुन्हा.
राहिली. चल बस खोडायला यायचं.
आता लावली तरी यायचं ना.
सनसेटचा व्ह्यू आला इकडून पाठीमागून.
मग आपण बोलताना पण आलं.
स्टाईल में रहने का तसं झालं, स्टाईल में बैठने का, भाजी खुडले का. <laughs> आणि इकडं आत्ती बघ कशा बसली, काय बसल्यासारखं. चला आता मी तिथं कॅमेरा लावून ठेवती, लगे पटापटा काढून मोकळं. किती वेळ लागायचा हा खुडायला?
काय काढ काय काढायचं?
म्हणलं तुम्हाला एकटीला उशीर लागेल, आमचं झालं आवळं काढून म्हणून आलो आम्ही. हो
लागायचं होतं घ्यायला
कशाला
रसोईला
चुलीला.
चुलीला रोजच हाय लागायचं. असं ते जरा आज घरातली माणसं जरा मुख्य माणसं जरा थोडी बाहेर गेले ती.
आशा आहे बाहेरनच खाऊन येते, पण आज आमच्या मर्जीने करायला बरं.
मग काय आता ही जरा बाहेरनं जर जेवण आली पाहुण्यांच्यातनं तर काय पाहुण्याच्यात जेवण आहे, बाहेर जेवण येऊ जेवण जर आले तर काय नाही, तिघींपुरतं तीन भाकरी करायच्या, दूध भाकरी खायच्या जाती.
भाजी बिजी बनवायची.
म्हणजे आत्तींचा उद्या आवाजच निघाला नाही पाहिजे खप. मग काय सगळ्याला घराबाहेराला सगळ्याला ॲट ए टाइम सर्दी खोकला एकमेकाच्या वासानं सगळ्याला.
हा
आत्तीला जर कफ राहिला, आम्ही मोकळं झालोय तरी बी थोडा थोडा आवाज चेंज. त्याशी देवाला जाताना कसं झालं तुम्हाला?
मग काय
किती पाच सव्वा पाच झाले तर आता.
आणलं आणलं की.
हा हो, आरव घेऊन आला कढीपत्ता.
हेमा म्हणत होता, ती विचारत होती कशा कोणाला पाहिजे कडीपत्ता म्हणून. मी म्हणलं की काका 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 काकी कुठं असतात राहायला विचारते.
हां. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं एकेच दिवशी तीन चार ब्लॉग शूट केलेले असल्यामुळं तुम्ही बघितलं गेले दोन तीन दिवस झाला आपण एकाच लुकमध्ये तुम्ही आम्हाला बघताय आणि मी तुम्हाला तेच तेच ब्लॉग दाखवत होते. तर मग काल थोडंसं चेंज म्हणून काल तुम्हाला पिठलं भाकरीचा ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला होता आणि हा ह्या दिवसातला हा शेवटचा ब्लॉग होता, कारण रोहिणी सकाळी जाणार म्हणून हे आदल्या दिवशीचं शूट होतं ते एवढंच आहे. तर झालं आता उद्याच्याला एक ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटेल, त्याच्यानंतर आता जेव्हा रोहिणी रिटर्न येईल तेव्हाच पाहायला भेटेल. आता मी तर खूप मिस करणार आहे, कारण एवढी सवय झाली ना आम्हाला दोघींना. आमचे म्हणजे फोन एकीकडे असतात आणि आम्ही दोघी म्हणजे सगळे सोबत असले की काही विचारायचं नाही. <laughs> म्हणजे नॉर्मली जेव्हा आम्ही सगळे सोबत असतो तेव्हा खरंच म्हणजे मोबाईलचा ना आमचा काहीच कॉन्टॅक्ट नसतो आणि बऱ्यापैकी तुम्ही बघताय व्लॉगला सुद्धा गॅप पडतो. म्हणजे मला असं ते एडिटिंगसुद्धा करू वाटत नाही त्यावेळेस, म्हणजे सगळे सोबत असले की. पण तुम्ही वाट पाहत असता म्हणून तेवढं आपलं चालू असतं. तर काय मग आता चालायचंच थोडे दिवस. <laughs>
सहा वाजता फिरायला जायचं तू बघ, फिरवलं असतो आवळे झाडावरनं, इथं आंब्यात भाजीत होय वाटते. चला ह्यांना एकदा फोन लावून बघूया कधी येते ते, नाही आपण लागू स्वयंपाकाला मग. चला इथंपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय. आवाज येईना.
Bye bye.
<laughs> आत्ती bye Bye bye.
Bye bye.
भाऊ पण काल म्हणतात बाय बाय. <laughs> चला.